आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्षाच्या वर्षारंभी आपण एक महत्त्वाचं कामकाज करत आहोत. त्यासाठी आपण आष्टा शहरातील नामांकित पतसंस्था राजाराम बापू पतसंस्था या ठिकाणी आलेलो आहोत. या नवीन वास्तूमध्ये, या पतसंस्थेमध्ये कोणत्या सुविधा आहेत ह्याची आपणास प्रचिती देत आहे. ठीक आहे, आपण थोडं पुढं जाऊया. राजारामबापू पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित आष्टा प्रधान कार्यालय उद्घाटन समारंभ शुभ हस्ते. आता आपण सगळी माहिती वाचण्या अगोदरच तुमच्यासाठी खास हा बोर्ड सादर करत आहे. उद्घाटन सोहळा सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेला आहे. या पतसंस्थेची वैशिष्ट्ये आपण प्रत्यक्ष पाहूया आणि ज्या काही सुविधा आहेत त्याचाही त्याचीही आपण माहिती करून घेऊया. या ठिकाणी प्रवेशद्वारातून आत जाताना आपणाला प्रधान कार्यालयाचं सिम्बॉल पाहायला मिळेल. आपल्या सर्वांची संस्था राजाराम बापू पतसंस्था, राजाराम बापू पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित आष्टा, शाखा इस्लामपूर भडकंबे. या ठिकाणी प्रवेशद्वारातून आत येताच आपणाला समोरील उत्कृष्ट विलोभनीय बोर्ड आपणाला पतसंस्थेचा पाहायला मिळेल. या ठिकाणचं सर्वसाधारण माहिती तुमच्या समोर आहेत. शंभर कोटी व्यवसायाकडे वाटचाल आहे. या पतसंस्थेमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत याची आपणास या बॅनरवरून कल्पना येत असेल. ठीक आहे, आतील कामकाज आपण पाहून घेऊया. ऑफिस वेळ, कार्यालयीन कामकाज सकाळी अकरा ते तीन, जेवणाची सुट्टी ती दुपारी तीन ते चार आणि कार्यालयीन कामकाज दुपारी चार ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. अशा पद्धतीनं या पतसंस्थेचं, या बँकेचं कामकाज चालतं. प्रत्यक्ष एंट्रन्समधून आपण आत प्रवेश करूया आणि आतील विलोभनीय माहिती घेऊया. समोरील तस्वीर ज्यांनी सांगली जिल्ह्यासाठी, ऑल महाराष्ट्रासाठी कामकाज पाहिलेलं आहे असे अग्रगण्य नेते राजाराम बापू पाटील यांच्या तस्वीरीस आपण अभिवादन करून पुढील माहिती घेऊया. जय शिवाजी, जय शिवराय. अतिसुंदर तस्वीर या भिंतीफलकवर आहे. आता आपण प्रत्यक्ष मॅनेजर साहेबांना भेटूया आणि बँकेची वाटचाल अधिक माहिती पाहूया. अशा प्रकारे या बँकेतील आतील कामकाज, कर्मचारी वर्ग आपापल्या ठिकाणी स्थानापन्न झालेला आहे आणि आपलं कामकाज पाहत आहे. आता अधिक माहितीसाठी आपण मॅनेजर साहेबांना भेटूया.
लोकनेते राजारामबापू पाटील यांना त्रिवार वंदन. हां, थोडं आपलं नाव वगैरे सांगा.
संजय राजाराम जाधव.
अजून एकदा मोठ्यानं सांगा जरा.
संजय राजाराम जाधव.
ओके, आपला हुद्दा सांगा.
शिपाई.
ओके, ठीक आहे. उत्कृष्ट कामकाज करता तुम्ही, त्याबद्दल आम्ही तुमची बरीच माहिती घेतलेली आहे. आपण प्रत्यक्ष मॅनेजर साहेबांच्याकडून या पतसंस्थेच्या कार्यवाहीची माहिती घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
ठीक आहे, आम्ही आमचा आवडी चॅनेल आपल्या या पतसंस्थेमध्ये आलेला आहे थोडीफार माहिती घेण्यासाठी. आमच्या आवडी चॅनेलला आपल्या पतसंस्थेच्या कार्यालयाची वाटचालीची माहिती द्यावी ही विनंती. सांगा आपलं नाव वगैरे सगळं काय असेल ती सुविधा.
मी विजय अरुण शिंदे, राहणार आष्टा. आपल्या राजारामबापू पाटील नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावर कर्जाची सुविधा आहे. ठेवीदार मोठ्या प्रमाणावर येतात. बरेच आज रोजी कर्ज कर्ज वाटप आपले सदुसष्ट कोटी आहे. एकूण ठेवी सत्याहत्तर कोटी आहे. बऱ्याप्रमाणे लाईट बिल सुविधा आहे, लॉकर लॉकर सुविधा आहे. वेगवेगळ्या सुविधा सगळ्या आपल्या संस्थेमध्ये मिळतात.
ठीक आहे, आपल्या पतसंस्थेची सर्वसाधारण स्थापना वगैरे आम्हाला सांगता का?
एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणतीस जून एकोणीसशे एकोणनव्वद.
ओके, कारण आम्ही लहानपणापासून तुमच्या या पतसंस्थेची वाटचाल पाहतोय आणि आता जी विलोभनीय तुम्ही प्रशस्त इमारत बांधलेली आहे त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे.
हो हो छत्तीस वर्षे झालेलं आहे. Thank you.
आष्ट्याची ग्रामदैवत चौंडेश्वरी या चेअरमन हॉलमध्ये स्थानापन्न आहेत. चेअरमन साहेबांची हे मुख्य चेअर आहे. अशा पद्धतीनं थोडंफार गणेश, लक्ष्मी, सरस्वती इत्यादींची देखील तस्वीर ह्या ठिकाणी लावलेली आहे. नवीन इमारतीची सर्वसाधारण झलक आपणास ही पतसंस्था अतिशय छोट्या याच्यातून मोठी झालेली आहे आणि ही नवीनच वास्तू यावर्षी तयार झालेली आहे. आपल्या सर्वांचे लाडके नेते, सुसज्ज सुविधांनी तयार झालेली आपली पतसंस्था. वयोवृद्ध लोकांच्यासाठी ही लिफ्टची व्यवस्था ह्या ठिकाणी केलेली आहे. ओके, आपण सेकंड फ्लोअरवर आलेलो आहोत. या ठिकाणी स्टोर रूम आहे. अशा प्रकारे प्रशस्त हॉल जनरल मीटिंगसाठी वगैरे आहे. नवीन वास्तूचं विलोभनीय दर्शन. खास स्टाफसाठी रेस्ट रूम. आता त्यांची भोजनाची वेळ झालेली आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपापलं भोजन घेत आहे. त्यांना आपण धन्यवाद देऊया. वाळवे तालुक्याचे भाग्यविधाते, सर्वांच्या परिचयाचे लाडके नेते, आपण मीटिंग हॉलमध्ये प्रवेश करूया. मीटिंग हॉलमध्ये सुंदर स सजावट, डेकोरेशन, सर्व सुविधांनी सुसज्ज अशी पतसंस्था. या पतसंस्थेचा हा मीटिंग हॉल आहे. धन्यवाद. सर्व सुविधा आहेत. सर्वांनी या पतसंस्थेचा लाभ घ्यावा, प्रत्यक्ष भेटावे, कार्यप्रणाली समजून घ्यावी आणि आपल्या ठेवी अधिक लॉकरची सोय ह्या गोष्टी आपण लाभ घ्यावा. आम्ही आवडी चॅनलचे श्री व सौ या ठिकाणी खास लॉकरची सुविधा आणि नंतर एफ डीची देखील या ठिकाणी आम्ही प्रोसिजर पूर्ण करणार आहोत. या पतसंस्थेच्या चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य मिळेल, त्याबद्दल आपण या पतसंस्थेला आवडी चॅनलप्रती धन्यवाद देऊया आणि पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझा छोटासा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. टेरेसवरून घेतलेलं आष्टा नगरीच विलोभनीय दृ दृश्य. आष्टा शहरातील मानांकित अग्रगण्य स्थानी असणारी आपली हे राजाराम बापू पतसंस्था. बँकेने अशा प्रकारे सौर पॅनेल्स बसवलेले आहेत. त्यामुळं ॲटोमॅटिक विद्युत पुरव वीज पुरवठा त्यांच्या बँकेला होतो. त्यामुळे असा कुठलाही भुर्दंड खातेदारावर किंवा इतरांच्यावर बसत नाही. या सुखसोयीबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.